तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही कुर्ले पकडू गेलो. ह्यो व्हाळ हा, त्याच्यात आम्ही आज कुर्ले पकडतलो. त्यासाठी आम्ही एक बरणी बनवलो, म्हणजे एक क्रॅब ट्रॅप बनवलं. तर त्याच्यात आम्ही कोंबड्याचे आतडे टाकलो आणि हय टाकतलो आता ह्या नदीत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असल्यास तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता हय आता आम्ही बरणी टाकतलो कुर्ल्यांची, तर बघूया काय गावता काय. ट्रॅप हा कुर्ल्यांचो, एका अशी बॉटल कापून लावलो आणि भितूर हय कोंबड्याचे आतडे घातलो आणि एक धोंडो टाकलो, त्याच्यामुळे ना ती खाली रवतली, पाण्याच्या वर येवची नाही.
अशीच लाव ना.
हम्म. तर माझ्याबरोबर आता बरणी लावूक इवेन असा, तो आता बरणी लावून घेता. बरणीक जास्त ते मोठे दगड लावचे लागतं. पाणी खूप जोरात असल्यामुळे ना बरणी व्हावता, त्यामुळे मोठे धोंडे लावले ना काय बरणी व्हावना ना, एकाच जाग्यावर राहता. चारी बाजून लावचे लागतात, नाही तर बरणी उघडते. तर आता बरणी लावून झाली. आता ही बघा कशी लावलं होती. बारीक बारीक मासे पण असतात खूप, ते पण जातात बरणी. तर आता बरोबर अर्धोच झालो आणि आम्ही आता बरणी काढू गेलो. तर बघूया काय असा काय बरणी.
थांब थांब. हा. हा, एकच हा का दोन? थांब रे. बाहेर होती. किती आहे? दोन आहे. दिसत.
तर आता आमका बरणीत दोनच कुर्ले गावले, पण बरे आहे, त्याची साईज बरी आहे. आता परत टाकून बघूया काय गावता काय. उगाच बंद कर. वत्ती. हम्म. तर थोड्याच वेळात ना पाऊस येऊन ना नदीत खूप पाणी येईल, त्याच्यामुळे बरणी टाकू नाही. तर बघू शकता किती पाणी येता. खूप पाऊस पडलो अर्ध्या एक तासात आणि पाणी पण खूप येला.
तर आजची व्हिडिओ आम्ही हयच थांबवतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला नवीन असल्यास तर नक्की सबस्क्राईब करा.